नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे शिक्षक भरती संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे डिस्कशन करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. तर ते मुद्दे कुठले असतील, चला तर मग बघूया. दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस या तारखेमध्ये या तारखेला मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एक रिट पिटिशन याचिका दाखल केली होती. ती रिट पिटिशन नंबर आहे बघा सत्तावीस तेरा दोन हजार चोवीस आणि पिटिशनर होते गणेश सतीश शेट्टे यांनी ती याचिका दाखल केली होती. तर याच याचिका काय होती त्या म्हणजे ते कोणा रिस्पॉन्डंट होते त्याच्यात बघा महाराष्ट्र शासन आणि इतर, आणि पिटिशनरचे वकील होते एस एस ठोंबरे. तर ती याचिका याचिका कोण कोरम कुठला होता त्या याचिका संदर्भातला, तर कोरम होता रवींद्र व्ही घुगे सर आणि आर एम जोशी. या याचिकेवरचा जजमेंट जी आहे ती बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी मान्य रवी रवींद्र व्ही घुगे आणि मान्य आर एम जोशी यांच या बेंचसमोर ती याचिका जजमेंट झाले होते. आणि त्या जजमेंट संदर्भात जर माहिती सांगायची म्हणलं तर या संदर्भात जजमेंट देताना न्यायालयाने महाराष्ट्र शासनाला एक नोटीस बजावली होती की पाच एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत टी ई टी आणि टेट दोन हजार तेवीस याचा रोडमॅप सादर करावा. म्हणजे तुम्ही म्हणसाल बघा दोन हजार चोवीस तर सध्या चालू आहे आणि तेवीस कसं, तर मागं जे झालेली भरती शिक्षक भरती म्हणजे टेट जी झाली होती ती होती दोन हजार बावीसची. हे पुढं टेट थ्री जे होणार आहे ते दोन हजार तेवीस म्हणजे चोवीसमध्येच होणार आहे, पण दोन हजार तेवीसची म्हणून ते असेल दोन हजार तेवीसची टेट. तर ती त्याचा जे रोडमॅप असेल तो कधी, आज बघा आज तीन तारीख आहे, तीन एप्रिल दोन हजार चोवीस. तर आजपासून आज उद्या चार आणि दोन दिवसात पाच तारखेला पाच एप्रिल दोन हजार चोवीसला या संदर्भात रोडमॅप जे आहे ते कोर्टाला महाराष्ट्र शासनाने सादर करायचा आहे. तर बघू रोडमॅप काय सादर होतो, शासनाकडून कुठल्या प्रकारचे म्हणजे कधी होणार आहे काय नाही ते डिक्लेअर करतात. तोपर्यंत वेट अँड वॉचची भूमिका आपल्याला घ्यावी लागणार आहे. आणि त्यासोबतच जे सोशल मीडियावर काही अफवा पसरत आहेत की रूपांतरित राऊंड जे कन्व्हर्टिंग राऊ कन्व्हर्टेड राऊंड आहे या संदर्भात शासनाने केंद्रीय निवडणूक आयोगाला परवानगीसाठी शिक्षक भरतीच्या पुढील परवानगीसाठी एक म्हणजे एक प्रस्ताव सादर केला होता आणि तो प्रस्ताव फेटाळण्यात आला. या अशा प्रकारचे मॅसेज सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरत आहे. तर त्या संदर्भात कुठलाही पुरावा आतापर्यंत कोणी सादरही केला नाही, प्रस्ताव सादर केल्याबाबतचा बी नाही आणि फेटाळल्याबाबतचा बी नाही. तर याच्यावर आपण कितपत विश्वास ठेवायचा? तर बघू, आचारसंहिता संपत आलेलीच आहे, इलेक्शन आहे, पुढचं काय होतं ते रोडमॅप आणि रूपांतरित राऊंड कधी होईल या संदर्भात पुढच्या व्हिडिओमध्ये जर काही माहिती मिळाली त्या संदर्भात काय अपडेट असेल तर तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.